हॅलो. सतरा वर्ष वयोगट मुली व्हॉलीबॉल जव्हार विरुद्ध डहाणू. जव्हार संघ मैदानात आहे व्हॉलीबॉल.
मस्त रे गोल चल.
जव्हार संघ एकोणीस सतरा वर्ष मुली. जव्हार संघ कुठे? डहाणू संघ, डहाणू मैदानात आहे.
चला शॉट दे.
ठीक आहे, तुम्ही तिथे थांबा सर.
चला
जव्हार संघ कुठे? सतरा वर्ष मुली व्हॉलीबॉल जव्हार संघ.
ओय सेंटरला
जव्हार सतरा वर्ष मुली व्हॉलीबॉल. जव्हार सतरा वर्ष मुली व्हॉलीबॉल.
अरे कुठे बॉल जव्हार बॉल चला बॉल काढ ना.
जव्हार व्यवस्थापक आपणास विनंती आहे, आपल्या सतरा वर्ष मुली व्हॉलीबॉल मैदान नंबर दोन मध्ये घेऊन यायचे आहेत.
चला बॉल पाडा फास्ट. आराम से घे रे.
तासापासून या सामन्याचं अनाउन्सिंग सुरू आहे.
बोला ती भोय पडाशी जाऊन दे. मारून टाका दे आम्हाला.
हॅलो.
तू हाताने हात लावला. जाऊन दे जाऊन दे. काय जात नाही काय.
जव्हार संघ सतरा वर्ष मुली व्हॉलीबॉल.
डिफेन्स डिफेन्स
एक तासापासून या सामन्याचे अनाउन्सिंग सुरू आहे. अंतिम सामना आहे. जव्हार व्यवस्थापक
डिफेन्स रे.
जव्हार नाही चाले का आणखी? जव्हार संघ व्यवस्थापक सर जा ना घेऊन. एक तास झाले सर, माझा घसा कोरडा पडलाय. अलीकडे सांगितले सर, दोन नंबरवर पलीकडचे चालू आहे. अलीकडे बोलवा ना त्यांना.
मामा हात मार ना.
ते डहाणूच्या मुली अर्ध्या तासापूर्वी तिथे थांबलेल्या आहेत. जा लवकर सर, प्लीज प्लीज सहकार्य करा. तुमचं सहकार्य हेच या मैदानाचं मोठं श्रेय आहे.
जा जुगात जन्मा जा नाक्षीर मार.
आलेले आहेत, आलेले आहेत. धन्यवाद. सामना सुरू करून घ्या.
बुलवाय गेली होतो रे. आता बुलवाय गेला होतो पण आता ओळखला.
आडके सर आणि महाजन सर, आडके सर आणि महाजन सर दोन्हीचे नाव क्लिअर चेक करून घ्या आणि I D check करून घ्या.
ए कलब मस्त रे चल मारले चल. शॉट दे. तुझ्या अंगात कापूस भरायली होती. मग काय तोंडाशी म्हण आला दिली ना. अंगापासून ना तोंडापासून गेली. अरे जाऊन देस बॉल रे. हे पण साफ करते ना.
नाही, आम्ही जव्हारचे.
हो.
पेनल्टी बसते पण गोल मारला ना. ए जरा जाऊन देस ना, बारिश अशी गया सात आठ ती मिल गया नंतर नाही नाही थोडा तो आधी ईश्वर मागे थांब ना ताव अगोदरच नको जा पुढं.
खो खो मैदान क्रमांक दोन वरील जव्हार विरुद्ध डहाणू सतरा वर्ष वयोगट मुली दोन्ही संघ व्यवस्थापक आपल्यासाठी साहेब एका मिनिटामध्ये उपस्थित होत आहेत.
कडक आहे.
आपले दोन्ही संघ त्या ठिकाणी उपस्थित करायचे. खो खो मैदान क्रमांक दोन वरील पंच कृपया लक्ष द्या.
हॅलो हॅलो
खो खो मैदान क्रमांक दोन पंच दोन्ही संघ त्या ठिकाणी प्लेइंग नाईन आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित ठेवायचे. साहेब एकाच मिनिटामध्ये आपल्या मैदानावर येत आहेत.
मामा मार मामा मार आता चल. अरे सोड नाईन मीटर.
खो खो मैदान क्रमांक दोन वर जव्हार संघ, खो खो मैदान क्रमांक दोन मुलींचा जव्हार संघ, संघ व्यवस्थापक जव्हार संघ व्यवस्थापक कृपया सूचनेकडे लक्ष द्या.
आवल आता की ना आता बरोबर बनवतं ना, आता जाता बरोबर.
साहेब आपला सामना बघण्यासाठी मैदानावर उपस्थित होत आहेत.
मगच ते साईडला बनव.
तरी आपला मुलींचा सतरा वर्ष वयोगटातील मुलींचा खो खोचा संघ मैदान क्रमांक दोन वर उपस्थित करायचा आहे. डहाणू संघ डहाणू संघ उपस्थित आहे. जव्हार संघ जव्हार संघ व्यवस्थापक कृपया सूचनेकडे लक्ष द्या. साहेब मॅच बघण्यासाठी आपल्या मैदानावर उपस्थित होत आहेत. त्यासाठी मगाशी आपण दहा मिनिटं सामना थांबवलेला आहे. जव्हार संघ उपस्थित करायचा आहे. जव्हार संघ व्यवस्थापक आहे. चला पंच दोन्ही सामन्याचे जे काही प्लेइंग नाईन आहेत त्यांना मैदानात उभे करून ठेवा. साहेब टाच उडवण्यासाठी येत आहेत.
हॅलो एकोणीस वर्ष वयोगट मुली पेन विरुद्ध शहापूर. एकोणीस वर्ष वयोगट मुली पेन विरुद्ध शहापूर व्हॉलीबॉल. पाच मिनिटानंतर दोन्ही संघ व्यवस्थापकांनी आपले संघ व्हॉलीबॉल मैदानाकडे घेऊन जायचे आहेत. Under nineteen girls Pen versus Shahapur.
ए इकडनं इकडनं तू इकडनं ना खेळतच नाही तरी पण नाही खेळत. नाही त्या
तीन.
गुड चेक रे, गुड चेक.
मैदान कमिटी आपणास विनंती आहे, मैदान कमिटी आपणास विनंती आहे, खो खोच्या मैदानावर साहेब बसण्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था करायची आहे. खो खो मैदान क्रमांक दोन वर साहेब येत आहेत.
मामा बरोबर जातो धावत ना रे. चल चल पुढं मारून घे, चल मारून घे तूच. अरे चल काय नाही. एक गेला म्हणजे फार
मैदान कमिटी खो खो मैदान क्रमांक दोन वर आपले
व्हॉलीबॉल मैदानामध्ये जे मुलं खुर्च्यांवर बसलेले आहेत त्यांना लास्ट वॉर्निंग आहे, खुर्च्या उचलून ठेवा. माननीय एटीसी साहेब मैदानात येत आहेत. सर्व खुर्च्या त्या उचलून बाजूला ठेवायच्या आहेत. आपण बसायचं नाहीये त्याच्यावर. इकडे उचलून ठेवा बेटा, इकडे घ्या, इकडे घ्या, रोडवर ठेवून द्या इकडे. व्हॉलीबॉल मैदानावर under seventeen girls final match चालू आहे. कॅमेरामॅन प्लीज, आपण दोन्ही फायनल या ठिकाणी खो खो आणि व्हॉलीबॉल फायनल मॅच चालू आहेत. आपण फायनल मॅचचं छायाचित्रण आणि शूटिंग करण्यासाठी मैदानात यायचं आहे.
आता सुरू असलेला एकोणावीस वर्ष वयोगट मुलींचा हँडबॉलचा सामना डहाणू विरुद्ध पेण या सामन्यामधील विजेता संघ हा जव्हार संघाशी अंतिम सामना खेळेल.
छाया छायाचित्रकार वैभवजी भोईर आपणास विनंती आहे. या ठिकाणी दोनही अंतिम सामने सुरू आहेत. या अंतिम सामन्याचं छायाचित्रण आपण या ठिकाणी करायचं आहे.
एकोणावीस वर्ष वयोगट मुली हँडबॉल अंतिम सामना डहाणू विरुद्ध पेण यांतील विजेता जव्हार या संघाशी अंतिम सामना करणार आहे. जव्हार संघ एकोणावीस वर्ष वयोगट मुली हँडबॉल जव्हार संघ आपला संघ हँडबॉल मैदान नंबर दोन कडे नेऊन ठेवायचा आहे.
बॉल घे पहिले. गुड.
या ठिकाणी अत्यंत चुरशीचे खो खो आणि व्हॉलीबॉलचे अंतिम सामने सुरू आहेत.
एकोणावीस वर्ष वयोगट मुली हँडबॉल डहाणू विरुद्ध जव्हार अंतिम सामना. हँडबॉल मैदान नंबर दोन वर होणारा हा सामना. जव्हार संघ एकोणावीस वर्ष वयोगट मुली जव्हार संघ हँडबॉल मैदान नंबर दोन कडे आपण जायचं आहे. एकोणावीस वर्ष वयोगट मुली हँडबॉल जव्हार संघ. जव्हार संघ कुठे असेल त्यांनी हात उंच करून उपस्थिती नोंदवायची. जव्हार संघ एकोणावीस वर्ष वयोगट मुली गर्ल्स हँडबॉल जव्हार संघ. चला मैदान नंबर दोन कडे आपण जायचंय. पंचांकडे जाऊन आपली उपस्थिती नोंदवा.
हॅलो, एकोणीस वर्ष वयोगट मुली व्हॉलीबॉल शहापूर विरुद्ध पेन. शहापूर संघ मैदानात उपस्थित आहे. Thank you. Shahapur व्यवस्थापकांचा मी आभारी आहे. पेन संघ दोन मिनिटांमध्ये त्या ठिकाणी येतोय. मैदान नंबर एक व्हॉलीबॉल या ठिकाणी हा सामना खेळवला जाणार आहे.
उद्या काही काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. <laughs>
एकोणावीस वर्ष वयोगट मुली जव्हार संघ हँडबॉलचा संघ. एकोणावीस वर्ष वयोगट मुली गर्ल्स हँडबॉल जव्हार संघ हँडबॉल मैदान नंबर दोन कडे जायचं आहे. डहाणू संघ आपली वाट पाहतोय. हा पाठवा पाठवा. ओके आहे आहे. Thank you thank you thank you. Okay.
Anil Sonawane sir आणि शेवाळे सर कृपया स्टेजजवळ संपर्क साधा. अनिल सोनवणे सर कुठे असतील त्यांनी कृपया या ठिकाणी यायचं. तिवरे सर कुठे आहेत? तिवरे सर, तिवरे सरांनाही कृपया विनंती आहे आपण या ठिकाणी यायचं.
एकोणीस वर्ष वयोगट मुले कबड्डी अंतिम सामना शहापूर वर्सेस जव्हार हा सामना रात्री प्रकाश झोतात प्रकाश झोतात खेळवला जाणार आहे. तरी दोन्ही टीमने सज्ज राहायचंय. शहापूर वर्सेस जव्हार एकोणीस वर्ष मुले कबड्डी रात्री हा सामना खेळवला जाणार आहे.
थोडं घाबरली की काय?
तरी संघ व्यवस्थापकांनी आपले संघ तयार ठेवायचे.
नाही, तो संघ मजबूत आहे, तो संघ मजबूत आहे.
भालाफेक मैदानावर पाणी कमिटीला विनंती आहे की भालाफेक मैदानावर पंचांसाठी पाण्याची व्यवस्था करायची आहे. पाणी कमिटी पाणी
चला दोन नंबर करू आलो बस.
असं आहे, त्यांचं मिस नाही होत.
समिती कृपया भालाफेकसाठी पंचांसाठी पाण्याची व्यवस्था करायची आहे पिण्यासाठी.
टार्गेट बॉल. अरे यार.
खो खो मैदान क्रमांक दोन वरीचा सामना पंच खो खो मैदान क्रमांक दोन वरचा सामना आपल्याला घ्यायचा आहे. दोन्ही संघ व्यवस्थापक आपले संघ ताबडतोब सुरू करा, सामना सुरू करायचा.
तिवरे सर, काल बोलल्याप्रमाणे तेवढं जरा बघा ना.
कोण कोण?